समस्त शेळके आणि शिंदे परिवाराच्या वतीनं आपणास आग्रहाचे अगत्याचे आमंत्रण. चिरंजीव तुषार कैलासवासी गणपती भाऊ शेळके यांचे नातू व सौभाग्यवती शीला व श्री चांगदेव गणपती शेळके यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे. चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी सारिका कैलासवासी गोविंद मारुती शिंदे यांची नात व सौभाग्यवती कमल व श्री विठ्ठल गोविंद शिंदे यांची सुकन्या, राहणार वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांचा हल्दी समारंभ शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी विवाहस्थळी संपन्न होईल. तसेच यांच्या विवाहबंधनाचा सोहळा रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 33 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे वेजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ वराचे घरी, शेळके वस्ती, तिल्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. आकाशात शोभा चांदण्यांची, बागेत शोभा फुलांची, मंडपात शोभा पाहुण्यांची, यावे विवाह सोहळ्यास ही विनंती समस्त शेळके परिवाराची. निमंत्रक श्री चांगदेव गणपती शेळके, कुमार योगेश चांगदेव शेळके, समस्त शेळके परिवार. धन्यवाद.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा.